पंचवीस हजार रुपयाची इन्व्हेस्टमेंट दर महिन्याला म्युच्युअल फंड मध्ये प्लस कंपाऊंडिंग इफेक्टचा तुम्हाला जादू जर पाहायचा असेल तर तुम्हाला त्याच्यासाठी फक्त जर सांगतोय ना, या व्हिडिओचे स्टेप्स बाय स्टेप सगळे तुम्ही पहा. मित्रांनो, तुम्हाला जर खरंच बऱ्यापैकी चांगले एक सबस्टॅन्शियल काही तीन कोटी पाच कोटी रक्कम असेपर्यंत इथं अचीव्ह करायची असेल आणि तुम्हाला खरंच स्वतःचा फायनान्शियल फ्रीडम गाठायचं असेल तर तुम्हाला काय पर्याय आहे? एक तर तुमच्याकडे कुठला तरी एक चांगला बिझनेस असायला हवा. दुसरा एक सिंपल गोष्ट आहे, तुम्हाला जास्त काही लावायची गरज नाही, डोकं वगैरे स्वतःचं काही रिसर्च करायची गरज नाही, काही नाही काही नाही. फक्त दर महिन्याला एक पंचवीस हजाराची एस आय पी असे तुमच्या डिसिप्लिन वे मध्ये पुढची पंधरा अठरा ते वीस वर्ष जर तुम्ही पुढे भरत राहिलात तर तुम्ही अगदी सहजपणे कोट्याधीश होऊ शकता. जनरली लोक तिथपर्यंत का पोहोचत नाही हे सगळं मी गेल्या वीस वर्षांच्या अनुभवामधून तुम्हाला आज सांगणार आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव संतोष गोसावी आहे. गेली वीस वर्षांहून अधिक मी फायनान्शियल प्लॅनिंग या कार्यक्षेत्रामध्ये काम करत आहे आणि लोकांना मी त्यांचे फायनान्शियल गोल्स कसे अचीव्ह करता येतील या संदर्भामध्ये गाईड करतो आणि मी हँड होल्डिंग करतो. मित्रांनो, पंचवीस हजाराची एस आय पी चालू करायला लोक ना अगदी खूप उत्साहाने खूप मोटिवेशननी स्टार्ट तर करतात, पण ना खरंच मी तुम्हाला एक प्रॅक्टिकल रियालिटी सांगतोय. आज माझ्या डोळ्यांनी मी पाहिलेली पंचवीस हजाराची एस आय पीचे जर मी दहा एस आय पीज बघितले ना तर त्या दहा एस आय पीज मधनं साधारण आठ ते नऊ एस आय पीज बंद पडतात दोन वर्षांनी, तीन वर्षांनी, आणि ते पुढे लॉंग टर्म पर्यंत टिकत नाहीत. या सगळ्या गोष्टी का होतात, ह्या सगळ्या गोष्टी न व्हायला पाहिजे या संदर्भामध्ये मी ह्या सगळं तुम्हाला एक्सप्लेन करणार आहोत. मित्रांनो, सगळ्यात पहिले आपल्याला हे माहिती पाहिजे की कंपाऊंड इंटरेस्ट म्हणजे काय. कसं आहे की शाळा सोडल्यानंतर कधीच आपला संबंध कंपाऊंड इंटरेस्ट या विषयाशी येत नाही. पण कंपाऊंड इंटरेस्ट हा विषय असा आहे की कंपाऊंड इंटरेस्ट बद्दल जर तुम्हाला ऍक्च्युअल माहिती पडलं ना तर तो जगातला एक आठवं वंडर म्हणला जातो. आणि हा का म्हणला जातो, कारण ज्या माणसाने कंपाऊंड इंटरेस्टचा खरं बेनिफिट पाहिला तो माणूस कधीच परत कुठल्याच गोष्टीकडे डिपेंडन्सी ऍज सच काही राहू शकत नाही. मित्रांनो, कंपाऊंड इंटरेस्ट म्हणजे काय, फक्त आहे ना इंटरेस्टवर इंटरेस्ट याला कंपाऊंड इंटरेस्ट म्हणत नाही. कंपाऊंड इंटरेस्ट म्हणजे कसं आहे की त्याला आहे ना एक वेळ लागते, एक टाइम लागतो आणि एक टाइम होरायझन नंतर ते झाड कसं आपण एक हळूहळू हळूहळू करत त्याचे ब्रांचेस येतात आणि त्याच्यानंतर मग ते झाड एकदम एक मोठं होतं, तसं हे मोठं वृक्ष बनतं, तसंच हे पैशांचं पण सुद्धा मोठं वृक्ष बनू शकतं. तुम्हाला मी ना आज एक कॅल्क्युलेशन वाईज कंपाऊंडिंग इफेक्ट कसा वर्किंग होतो या संदर्भामध्ये सांगणार आहे. आता समजा मी जे पंचवीस हजाराचं उदाहरण सांगत होतो ना, तर पंचवीस हजाराचं आपण उदाहरण घेऊया आणि पंचवीस हजाराची एस आय पी चालू केल्यानंतर तुम्ही काय अचीव्ह करू शकता आणि कंपाऊंडिंग इफेक्टचा अर्थ एक्झॅक्टली माझा काय म्हणायचं आहे हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. आता समजा तुम्ही पंचवीस हजाराची एस आय पी चालू केली तर तुम्ही दहा वर्षांमध्ये टोटल भरता साधारण तीस लाख रुपये तुम्ही भरता आणि त्या तीस लाखाचे बारा टक्क्यांनी जर तुम्हाला रिटर्न मिळाले तर साधारण साठ पासष्ट लाख रुपये तुम्हाला होतात. हेच दहा वर्षांच्या ऐवजी जर तुम्ही पंधरा वर्ष पैसे जर भरलात तर तुम्ही पंचेचाळीस लाख रुपये भरता आणि या पंचेचाळीस लाखाचे साधारण अप्रॉक्सिमेटली सव्वा करोड रुपयाच्या आसपास तुम्ही त्याचे मॅच्युरिटी व्हॅल्यू घेऊ शकता. पण आता गंमत इथे आहे की कंपाऊंडिंग मध्ये जर तुम्ही हीच SIP चालू ठेवली आणि वीस वर्षांपर्यंत जर तुम्ही गुंतवणूक स्टार्ट केल्यानंतर जर डिसिप्लिन वे मध्ये कंटिन्यू केली तर तुम्ही टोटल भरता साठ लाख रुपये आणि त्या साठ लाखाची व्हॅल्यू जी काढाल ना मॅच्युरिटीची, ही साधारण अप्रॉक्सिमेट तीन करोडच्या आसपास होते. मित्रांनो, हा जो फरक आहे ना, हा फरक ऍक्च्युअली ज्या लोकांना कळाला त्या लोकांनीच खरं पैसे कमवले. जनरली काय होतं माहितीये का, लोकांनी इन्व्हेस्टमेंट, जसं मी तुम्हाला सांगितलं ना की इन्व्हेस्टमेंट चालू करताना तर खूप जोशमध्ये चालू करतात आणि नंतर त्यांचे पूर्ण ते थांबतात आणि त्याच्यानंतर ते बाहेर पडतात. कंपाऊंडिंगचा खरा जो बेनिफिट आहे ना, हा बेनिफिट तुम्हाला खरंच जर घ्यायचा असेल तर तो कंपाऊंडिंगचा बेनिफिट घेण्यासाठी तुम्हाला कमीत कमी seven to ten years stay invested राहायला लागतं, कारण त्याच्याशिवाय तुम्हाला त्याचा बेनिफिट मिळू शकत नाही. कंपाऊंडिंगचा अगदी तुम्ही इक्विव्हॅलंट जर बघितलं ना तर it is same equal to एक झाड लावण्यासारखं आहे की तुम्ही समजा तुम्हाला आंबे खाण्याची हौस आहे म्हणून तुम्ही बी पेरली, झाड तुम्ही लावलं, ते झाड उगवलं आणि तुम्हाला वेळ मिळेल त्यावेळेस जर त्या झाडाकडे रोज त्याची माती खणून बघितली की ती बी किती वाढ झाली तर आयुष्यात कधी त्या झाडाला फळ लागेल का? नाही लागणार. त्याच पद्धतीने कंपाऊंडिंगला सुद्धा जी वेळ द्यायला लागते ती वेळ द्यावीच लागते, कारण त्याच्याशिवाय तुम्हाला कंपाऊंडिंगचा बेनिफिट घेता येणार नाही. आज मी तुम्हाला आहे ना माझ्या एका डॉक्टर क्लायंटचा लाईफ पोर्टफोलिओचा तुम्हाला एक्झाम्पल देतोय. त्यांनी पंचवीस हजाराची SIP start केली. SIP start केल्यानंतर ऍज युजल मी जसं म्हणालो, कारण लोकांनी इन्व्हेस्टमेंट स्टार्ट करताना तर खूप मोटिवेशननी स्टार्ट करतात, इन्व्हेस्टमेंट चांगल्या पद्धतीने सुरू असते आणि त्याच्यानंतर मग मार्केट परफॉर्मन्सच्या हिशोबाने गोष्टी, लोकांचे मूड त्या हिशोबाने बदलतात. आणि त्यानंतर असं झालं की काही वर्षानंतर ना त्यांना असं वाटायला लागलं की मार्केट काही नीट परफॉर्म करत नाहीये, मार्केट पडायला लागले, तर मी माझी इन्व्हेस्टमेंट रिडीम करतो. आणि ते माझ्याबरोबर डिस्कस करण्यासाठी आले की सर मला माझे पैसे विड्रॉ करायचे आहेत. आणि मी आम्ही परत एकदा जो कंपाऊंडिंगचं डिस्कशन केलं होतं त्या संदर्भामध्ये मी त्यांना बोललो, त्यांना क्लॅरिटी दिली, मग त्यांना ते लक्षात आलं. आणि आज मित्रांनो मी तुम्हाला सांगतो, बारा वर्ष झाली त्यांची इन्व्हेस्टमेंट अजूनही चालू आहे, त्यांनी ती इन्व्हेस्टमेंट बंद केलेली नाहीये. आणि या बारा वर्षांमध्ये पंचवीस हजारच्या SIPचा आज त्यांचा पोर्टफोलिओ अराउंड एक कोटीच्या जवळपास नव्वद पंच्याण्णव लाखाच्या घरात आलाय, एक कोटीच्या जवळपास आलेला आहे. आणि पुढची पाच वर्ष फक्त जर त्यांनी हे चालू ठेवलं ना तर दिस पोटेन्शियल असं पण आहे की ही रक्कम इकडनं डबल सुद्धा होऊ शकते. मित्रांनो, आता पंचवीस हजाराचं जर आपण बघितलं ना तर पंचवीस हजाराची SIP हे म्युच्युअल फंड मध्ये जर आपण बघितलं तर बरेच लोकांना असा समज असतो की मला कंपाऊंडिंग इफेक्ट मिळतो का, तर तुम्हाला एक खरं गोष्ट सांगू का, म्युच्युअल फंड मध्ये कंपाऊंडिंग ऍज सच तसा काही प्रकार नसतो. कंपाऊंडिंगचा प्रकार नसतो पण कंपाऊंडिंगचा बेनिफिट असतो. याचा अर्थ काय, थोडंसं तुम्हाला उलगडून सांगतो. याच्यात असं असं की तुम्ही गुंतवणूक तुमची स्टार्ट करता, गुंतवणूक स्टार्ट केल्यानंतर तुमचे ज्यावेळेस तुम्ही युनिट्स म्हणजे ज्यावेळेस तुम्ही गुंतवणूक चालू करता त्यावेळेस तुम्हाला जे भरलेले पैसे आहेत त्या रकमेचे तुम्हाला युनिट्स मिळतात. ते युनिट्स तुमच्याकडे सेम त्या क्वांटिटीची युनिट्स जी आहे ती तशीच राहते, पण मार्केटमध्ये त्या युनिट्सला एक मूल्यांक असतो, एक एनएव्ही असतो, त्याला एक भाव असतो. आणि जसं जसं मार्केट वरती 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 जात असतात तसं तसं त्याचा भाव वरती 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 जात राहतो. आणि तुमचे SIP दर महिन्याला चालू असल्यामुळे तुमचे युनिट्स जे असतात ते तुमचे अक्युमुलेट होत राहतात. वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्राइसला तुम्ही SIP चालू असल्यामुळं तुमच्याकडे युनिट्स अक्युमुलेट होत राहतात आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस तुम्ही फायनली ज्यावेळेस काउंट करता त्यावेळेस तो एकदम एक्सपोनेन्शियल ग्रोथ होऊन तुम्हाला त्याचा बेनिफिट मिळालेला असतो. मित्रांनो, कंपाऊंडिंगचा खरंच बेनिफिट आणि तुमच्या स्वतःसाठी कंपाऊंडिंग यूज कसा करायचा किंवा तुम्ही यूज करू शकताय का, किंवा तुमच्या ज्या गुंतवणुकी आहेत ह्याचं तुम्हाला जर प्रॉपर वे मध्ये ऑडिट करून घ्यायचं असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती कॉल करून माझ्याबरोबर एक बुकिंग घेऊ शकता, ज्याच्यामध्ये मी तुम्हाला तुमची इन्व्हेस्टमेंटचं एक फ्री ऑफ कॉस्टमध्ये ऑडिट देतो. आणि हे जे ऑडिट आहे हे फक्त आणि फक्त weekly three to five calls available असतात आणि ते सुद्धा फ्री ऑफ कॉस्ट आहेत माझ्या युट्यूबच्या कम्युनिटीसाठी. कमेंट करून मला नक्की कळवा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. अजून कुठला विषय जर आपल्याला त्याच्यामध्ये घ्यायचा असेल तर पुढच्या वेळेस आपण पुन्हा त्या संदर्भामध्ये भेटूया. धन्यवाद.